गद्दारी करणाऱ्या लोकांना नक्कीच उत्तर लोकशाहीच्या माध्यमातून देतील. एखाद्या मराठी चॅनलला मोदी साहेबांनी मुलाखत दिली आहे का? मोदी साहेबांना माझे हे जवळचे ते जवळचे, कदाचित हेच समजलं म्हणून तुम्ही म्हणजे दिल्लीकर घाबरलेत असं आम्हाला बोलावं लागलं की सगळं चोरलं असलं तरी विचार तुम्हाला चोरता आले नाही, लोक चोरता आली नाही, सामान्य कार्यकर्ते चोरता आले नाही. तुम्ही काय केलं तर लाभार्थ्यांना घेऊन बसलेला आहात. हे आज काय करायचं तुम्ही करा. लोक या सगळ्या चोरट्यांना आणि हे जे काही गद्दारी करणाऱ्या लोकांना नक्कीच उत्तर लोकशाहीच्या माध्यमातून देतील. आणि या बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रियाताई या 3-3.5 लाखांनी खासदार झालेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
एक शेवटचा प्रश्न, अनेक सर्वे समोर येत आहे, वैयक्तिक रोहित पवारांना काय वाटतं 48 पैकी किती जागा येतील?
कमीत कमी 35.
कारण की मोदी ज्या अर्थी 2 दिवसापूर्वी एक मुलाखत झाली त्यामध्ये म्हणले की उद्धव ठाकरे माझ्या जवळचे आहेत, त्यांच्यावर काय अडचण आली तर मी त्यांना मदतीला जाईल, दरवाजे खुले आहेत. ते पाहता एकंदरीत 48 जागांचं चित्र काय वाटतं?
याच्या आधी कधीही एखाद्या मराठी चॅनलला मोदी साहेबांनी मुलाखत दिली आहे का? नाही दिली. मग नाही दिली त्याचा अर्थ मोदी साहेब घाबरले. कोणाला घाबरले? तर पवार साहेबांना घाबरले, उद्धव ठाकरे साहेबांना घाबरले, काँग्रेसला घाबरले आणि महाराष्ट्रातल्या सामान्य स्वाभिमानी जनतेला घाबरलेलं. काहीच होत नाहीये. आणि कुठेतरी 35 खासदार हे महाविकास आघाडीचे 100% निवडून येतील हे आपल्या सर्वांना बघायला मिळेल. आणि या सगळ्या गोष्टीला घाबरल्यामुळेच मोदी साहेबांना माझे हे जवळचे ते जवळचे असं तसं, नाही तर पवार साहेबांबद्दल ते बोलतायत की कुटुंब सांभाळता नाही आलं तर महाराष्ट्र काय सांभाळणार. अहो मोदी साहेब, पवार साहेबांचं कुटुंब फक्त पवार आडनावाचं नाही, या महाराष्ट्रामध्ये राहणारे सर्व स्वाभिमानी लोक पवार साहेबांचं कुटुंब आहे, हे कुठेतरी तुम्ही समजून घ्या. कदाचित हेच समजलं म्हणून तुम्ही म्हणजे दिल्लीकर घाबरलेत असं आम्हाला बोलावं लागलं.
देवेंद्र फडणवीस कुठे दिसतील या निवडणुकीनंतर?
ते आता देवेंद्र फडणवीस साहेब छोट्या मोठ्या सभा घेतात, फुरसुंगीला सभा घेतली, 1500 लोक होते का 1000 लोक होते असं कळतं. DCM, महाराष्ट्राचे DCM, त्यात सुद्धा 300-400 रुपये देऊन लोक आणले होते. अशी जर फडणवीस साहेबांची आजच परिस्थिती असेल तर उद्या जाऊन काय परिस्थिती असेल याचा अंदाज आपल्याला येतो.
Thank you sir.